नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड करत शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली आहे. त्यानंतर शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं. या घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना मुख्य नेता एकनाथ शिंदे यांच्यामधील राजकीय दुश्मनी ही टोकाला पोहोचलेली दिसत आहे. अशामध्ये दोन शिवसेना जर एकत्र येणार असतील असं कोणाला सांगितलं तर आत्ताच्या घडीला कोणाचाच विश्वास बसणार नाही. मात्र राजकीय पटलावर कोणाचीच कधीच कोणाचाच कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र हा नसतो, हे वाक्य पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. आणि याचंच कारण ठरलंय म्हणजे पुणे जिल्ह्यातील चाकण नगर परिषद निवडणूक. चाकण नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी दोन्ही शिवसेना एकत्र आल्याचे पाहायला मिळालं. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणारी ही घटना येणाऱ्या काळात राज्याचे राजकारण बदलणारे ठरणार का, याची चर्चा आता सुरू झाली आहे. चाकणमधील शिंदे आणि ठाकरे गटाच्या या युतीमुळे राजकीय पंडितांच्या भुवया उंचवल्या गेलेल्या आहेत. चाकण नगराध्यक्ष पदासाठी शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार Manisha Surest Gore यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शिंदे गट आणि ठाकरे गट यांची युती पाहायला मिळाली. मनीषा गोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना खेडचे ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे, शिरूरचे शिंदे गटाचे आमदार शरद सोनवणे हे दोन्हीही नेते सोबत होते. या युतीवर खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या निधनानंतर ही पहिली निवडणूक होत आहे. त्यांच्या पत्नी मनीषा गोरे नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. अशा प्रसंगी राजकारण बाजूला ठेवून दिवंगत आमदारांना आदरांजली म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. पण ही युती नाही असे बाबाजी काळे यांचं मत आहे. तर उद्धव ठाकरे आणि संपर्क प्रमुख सचिन आहिर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे हा निर्णय फक्त चाकण नगराध्यक्ष पदापुरता मर्यादित असेल का? तालुक्यातील राजगुरुनगर आणि आळंदी येथे आम्ही स्वबळावर लढत असल्याचं बाबाजी काळे यांनी स्पष्ट केले. त्यामुळे चाकणमधील ठाकरे गट आणि शिंदे गटाची युती ही सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमचं मत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.